नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, हिरवी मिरची, दोडका, डाळिंब आणि ज्वारी बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात आल्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर आहेत. आल्याच्या भावात काही वेळा चढ उतारही दिसून आले होते. आले लागवडीसाठी बियाणाची मागणी वाढल्याने दरात सुधारणा दिसून आली होती, पण बियाणे मागणी पूर्ण झाल्यानंतर दर पुन्हा काहीसे कमी झाले होते. सध्या आल्याला 2500 ते 3000 रुपये भाव मिळतोय. पुढील काही आठवडे बाजारातील आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे. सणांची मागणी येईपर्यंत आल्याच्या दरात काहीसे चढ उतार दिसू शकतात, अशी माहिती अभ्यासकांनी दिली आहे. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून हिरव्या मिरचीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे मागणी आहे, त्यामुळे दरही स्थिर दिसत आहेत. सध्या लग्न सराई आणि समारंभामुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे, त्यामुळे हिरवी मिरची 3000 ते 3500 रुपयांनी विकली जाते. हिरव्या मिरचीची आवक आणखी काही आठवडे वाढण्याची शक्यता नाहीये, त्यामुळे बाजारातील आवकही सरासरीच राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीचे दरही पुढील काही आठवडे कायम राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील दोडक्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली तर दोडक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे दोडक्याच्या भावातही सुधारणा दिसून आली. दोडका पिकालाही सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानाचा फटका बसतोय. पिकाचं मोठं नुकसान झाल्याचं शेतकरी सांगतायत. आवक कमी आणि चांगली मागणी यामुळे दोडक्याचा बाजार 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला. दोडक्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. डाळिंबाला बाजारात सध्या चांगला उठाव आहे. बाजारातील कमी आवक आणि चांगला उठाव यामुळे डाळिंबाचे दर तेजीतच आहेत. बाजारातील आवक यंदा अपेक्षेप्रमाणे झालीच नाही, याचा आधार डाळिंबा दराला मिळतोय असं व्यापारी सांगतात. सध्या बाजारात डाळिंबाला प्रति क्विंटल सरासरी 8000 ते 9000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. डाळिंबाला बदलत्या वातावरणाचा आणि पावसाचा तडाखा बसला, त्यामुळे माल कमी आहे. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहील असा अंदाज डाळिंब बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. ज्वारीचं उत्पादन चांगलं झाल्याने दरावर दबाव असल्याचं दिसतंय. रब्बीच्या ज्वारीची बाजारात आवक सुरू झाल्यानंतर दरावर दबाव वाढला होता. दर पातळी 200 ते 300 रुपयांनी कमी झाली होती. ज्वारीच्या दरावरील दबाव आजही कायम आहे. ज्वारीला सरासरी प्रति क्विंटल 2600 ते 2800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. ज्वारीची बाजारातील आवक सध्या कमी झाली आहे. पुढील काही आठवड्यांमध्ये ज्वारीची आवक कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.